हा जो व्यवहार व्हायच्या अगोदर मी 4 दिवस अगोदर म्हटलं की दादांचं कोण ऐकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण बघितलं असेल जिथे जिथं दादांनी नोटिसा दिल्यात ज्या ज्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, ते उलट ॲग्रेसिव्ह झालेत, ते उलट ॲग्रेसिव्ह झालेत सगळीकडेच. म्हणून मी म्हणलं दादांचं कोण ऐकत नाही. आणि 2 दिवसांनी तसंच झालं, मुलगा बी ऐकत नाही. हे चित्र उभं आहे. याच्यामध्ये दादा माझे नेते आहेत, मी आवडता नेता आहे माझा, पण आता त्यांचंच कोण ऐकत नाही तर अवघड आहे. शेवटी आपल्या माणसाला दुःख पोचतं तर आपल्यालाही वाईट वाटणार, कारण शेवटी आपला माणूस आहे.
मला वाईट वाटतं दादा.
नाही नाही, वाईट वाटत नाही. माझं म्हणणं ते नाही की राजकारणी माणसाची अशी अवस्था होऊ नये. हा जो व्यवहार व्हायच्या अगोदर मी 4 दिवस अगोदर म्हटलं की दादांचं कोण ऐकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आपण बघितलं असेल जिथे जिथं दादांनी नोटिसा दिल्यात ज्या ज्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, ते उलट ॲग्रेसिव्ह झालेत, ते उलट ॲग्रेसिव्ह झालेत सगळीकडेच. म्हणून मी म्हणलं दादांचं कोण ऐकत नाही. आणि 2 दिवसांनी तसंच झालं, मुलगा बी ऐकत नाही. हे चित्र उभं आहे. याच्यामध्ये दादा माझे नेते आहेत, मी आवडता नेता आहे माझा, पण आता त्यांचंच कोण ऐकत नाही तर अवघड आहे. शेवटी आपल्या माणसाला दुःख पोचतं तर आपल्यालाही वाईट वाटणार, कारण शेवटी आपला माणूस आहे.
मला वाईट वाटतं दादा.
नाही नाही, वाईट वाटत नाही. माझं म्हणणं ते नाही की राजकारणी माणसाची अशी अवस्था होऊ नये.